खेड तालुक्यातील असगणी गावामध्ये दरवर्षीप्रमाणे 1.5 दिवसांच्या गणेशोत्सवाला मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. भक्तिभावाने वाजत गाजत गजरातमध्ये गणरायाचे स्वागत करणाऱ्या ग्रामस्थांनी 1.5 दिवसानंतर विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेत मोठ्या श्रद्धेने गणरायाला निरोप दिला. असगणी गावातील प्राचीन तीर्थक्षेत्र असगणी महादेव मंदिराच्या समोरील विसर्जन घाटावर हा सोहळा पार पडला. गावातील महिला मंडळ, युवक मंडळ, ग्रामस्थ व लहान मुलांनी ताशांच्या तालावर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात बाप्पाचे विसर्जन केले. मंदिर परिसर यावेळी भक्तिगीतांनी आणि घोषणांनी दुमदुमून गेला होता. या विसर्जन सोहळ्याला लोटे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ श्री भोसले साहेब, श्री सुनील पाळसकर साहेब, श्री धाडवे साहेब, संतोषी पडलकर मॅडम, नाईक साहेब, हलदे साहेब, पेवेकर साहेब यांची विशेष उपस्थिती होती. गेल्या 8 वर्षापासून मंदिर परिसरातील विसर्जनावेळी पोलिसांचा काटेकोरपणे बंदोबस्त असतो. यंदाही पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेतल्याने विसर्जन मिरवणूक शिस्तबद्ध व शांततेत पार पडली. विसर्जनावेळी गणेश भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. गावातील महिला मंडळांनी एकत्र येऊन आरत्या सादर केल्या. बालगोपालांनी फुलांचे उधळण करून बाप्पाला निरोप दिला, तर तरुणाईने ढोल, ताशा, टाळ झांजांच्या नादात मिरवणूक अधिक आकर्षक बनवली. गावात वातावरण एकदम मंगलमय व आनंददायी होते. सर्वत्र भक्तिभावाचे उधळण दिसून येत होती. गणेशोत्सवाच्या या पारंपरिक पद्धतीने झालेल्या विसर्जनामुळे गावकऱ्यांच्या मनात समाधानाची भावना निर्माण झाली. विसर्जन सोहळा शांततेत पार पडल्याबद्दल खेड तालुका माजी अध्यक्ष श्री संदीप फडकले यांनी पोलीस दलाचे व गावकऱ्यांचे विशेष आभार मानले. पोलीस प्रशासनाने दाखवलेली तत्परता व ग्रामस्थांची सहकार्याची वृत्ती यामुळे विसर्जन सोहळा यशस्वी पार पडला असे त्यांनी नमूद केले. असगणी ग्रामस्थांच्या वतीने देखील पोलिसांचे व प्रशासनाचे आभार मानण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गावकऱ्यांनी एकजुटीने गणेशोत्सव साजरा करून सामूहिक उत्साहाचे दर्शन घडवले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
प्लेन आहे जागा तिकडं पर्यंत. सावकाश सावकाश. या लाईनीत ठेव. 10 रुपये बघ.